एक अतिशय चांगलं वातावरण दिसतंय आणि या कोहळी मोळीमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये भव्य दिव्य अशा दुसऱ्या धम्म परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे जनमानसापर्यंत पोहोचले पाहिजे. बोधिसत्व, विश्वरत्न आणि भारतीय संविधानाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे आपण सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजे, त्या विचारांवर आपण पुढे गेलो पाहिजे. यासाठी या धम्म परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि तथागत गौतम बुद्धांनी जे विचार आपल्याला सांगितलेले आहेत, अडीच हजार वर्षापूर्वी जे विचार आपल्याला सांगितलेले आहेत, ते विचार मानवतेचे विचार आहेत. माणसानी माणसाशी कशा प्रकारचं वागलं पाहिजे? अरे जातीपातीची ही उतरंडी समाप्त झाली पाहिजे. जन्माच्या आधारावर कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. आम्ही सगळेजण या भारत भूमीची लेकरं आहोत. हा भाव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. यासाठी अडीच हजार वर्षापूर्वी तथागतांनी आपल्याला तत्वज्ञान सांगितलेलं आहे. तथागतांचं तत्वज्ञान हे खऱ्या अर्थानं मानव मुक्तीचं तत्वज्ञान आहे. आपण सगळेजण प्रज्ञावंत झालो पाहिजे, आपण सगळेजण उच्च शिक्षित झालो पाहिजे आणि प्रज्ञावंत होत असतानाच आपल्या सगळ्यांचं कॅरेक्टर, आपल्या सगळ्यांचं शील, आपल्या सगळ्यांची वागणूक ही मानवतेच्या दिशेनं चांगली असली पाहिजे. समाजासाठी काम करत असताना आमचं शील, आमचं कॅरेक्टर, आमचं वागणं, आमचं बोलणं हे चांगलं असलं पाहिजे. हे तत्वज्ञान तथागतांनी आपल्याला सातत्याने दिलेलं आहे. आणि समाजाची सेवा करत असताना आपल्या अंतर्मनामध्ये करुणा असली पाहिजे, आपल्या अंतर्मनामध्ये करुणेचा झरा असला पाहिजे.
कवी.
हरीजी, ते एका मोर्चामध्ये माझी भेट झाली होती त्यांच्याशी. पाटील साहेब आणि आता ज्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं, बंजारी साहेब आणि सगळे आपण मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. दुपारची वेळ आहे तरी इतक्या संख्येने उपस्थित आहेत. स्त्री पुरुष आहेत, उपासिका उपासक आहेत. मी सर्वांना सप्रेम जय भीम करतो. खरं म्हणजे मी काही प्रबोधनकार नाही आहे, मी प्रशासकीय अधिकारी आहे आणि मी नागपूर जिल्हा परिषदला पण सी ओ होतो. म्हणजे मी कमी दिवस होतो, पण जवळजवळ सोळा सतरा महिने सी ओ होतो मी दोन हजार पाच सहाच्या काळामध्ये. मग तिथून मी वर्धेला कलेक्टर गेलो, तिथे पण मी दीडच वर्ष होतो. म्हणजे तशा माझ्या प्रशासकीय काळातल्या एकोणतीस वर्षामध्ये मी एकवीस बदल्या आणि एकवीस ठिकाणी काम केलं, तर बदल्या होत राहतात. आणि मी सी ओ असताना मी बदल्या शिक्षकांच्या खूप जवळून पाहिलेल्या आहेत किंवा कशा होतात त्या. विषय जो आहे इथे काही चर्चेचा विषय नाही, एकूणच धम्माचा विषय आहे. पण आत्ता जे सांगत होते की मी वर्धा जिल्ह्यात असताना संविधान, खरं म्हणजे मी नागपूर जिल्हा परिषदला, इथे कोणी शिक्षिका असतील जुन्या तर त्यांना माहीत असेल की नागपूर जिल्हा परिषदला सी ओ असताना पहिल्यांदा दोन हजार पाचमध्ये संविधानाची जी प्रास्ताविका आहे ती प्रास्ताविका शाळेच्या भिंतीवर लिहिणे आणि रोज प्रार्थनेच्या वेळेस ते म्हणणे, म्हणजे रोज म्हणायचे, एकदा लिहिणं एकदाच असते. तर हा बिना पैशाचा कार्यक्रम होता तो, त्याला काही योजना लागत नाही किंवा पैसे लागत नाही. ती काही प्रास्ताविका लिहिण्यासाठी जे काही पाच पन्नास शंभर रुपये खर्च आला असेल तर तो शाळेचा जो काही
कार्यक्रम ठेवले आहे, आपण सर्वांनी उपस्थित राहावे. तुम्ही संध्याकाळच्या कार्यक्रमाला खूप लोक येतात, परंतु हे जे सत्र आपण ठेवले आहे त्याही कार्यक्रमाला आपली उपस्थिती राहावी. संविधानला मी याच्या नंतर गाणं म्हणणं मला बी योग्य वाटत नाही, कारण की त्याचाही गळा आहे, त्याची एनर्जी आहे, हे वाजवणेवाले जे आहेत यांची सुद्धा एनर्जी आहे. तर मी फक्त संविधानाला एकच म्हणतो, माझ्या मुलांना नाचण्याची इच्छा आहे, तेव्हा तू तुझे संविधानच्या गळ्यालाही आराम पाहिजे आणि आणि आपले प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर पोद्दार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. मी चंद्रशेखरजी ढवरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना स्टेजवरती आणावं आणि त्यांनी तथागत हो तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर मेणबत्ती प्रज्वलित करावी.